माझे नाव रक्षण सुतार, इयत्ता चौथी.
मोठ्यानं वाचा.
सकाळी मी उठलो, अण्णांना कडकडून भेटलो. न कळतच माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, अण्णा, आपण खुरे खुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो. अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुल मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. रतन शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शाळा सुरू केल्या. उच्च शिक्षणासाठी महाविद्यालय सुरू केले. शिक्षण शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या उत्तम पाच मला शिकायचं आहे.
शिक्षण.
खानदेशातील एक गाव. त्या गावामध्ये सखाराम व त्याचं कुटुंब राहत होतं. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघे दिवसभर दिवसभर उन्हातान्हात मजुरी करायचे. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती. तिचं प चौथीपर्यंत शिक्षण.
हा बेस.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री पांडू पाटील. आजचा पाठ कठीण समय येता. कृष्णाकाठी वसलेले राजपूर हे गाव. साखर कारखान्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस पिकवला जातो. ऊसाची वाहतूक बैलगाड्यातून केली जाते. कारखान्यापर्यंत कच्चे पक्के रस्ते आहेत. एकामागून एक ऊसा.
का म्हणालीस, मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशा सुतार, इयत्ता चौथी.
मोठ्यानं वाचा.
सकाळी मी उठलो, अण्णांना कडकडून भेटलो. न कळतच माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, अण्णा, आपण खुरे खुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण.